हॅलो ताई, नमस्कार कलप्पा दादा. झालं का चहा वगैरे? कलप्पा दादा, चहा झाला का? तानाजी दादा हाय. हाय ताई, हाय, नमस्कार तानाजी दादा. झालं का तुमचं चहा वगैरे? 6 वाजता, ओके. मा हाय हाय, नमस्कार. हा मा मस्त. कैसी हो? बस अच्छी हो. First like, thank you, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. लाईक केलं आहे अक्षय दादा, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झालं का अक्षय दादा चहा वगैरे? ताई, पाऊस आहे का? नाही तानाजी दादा, बघा ऊन पडलं, तुम्हाला दाखवते. कडक ऊन आहे, कडक. कसं ऊन पडलंय बघा. पाऊस नाही आज, ऊन बघा कसं पडलंय, कडक कडक. बघितलं का?
एकदम ऊन पडलंय, कडक ऊन पडलंय बरं का. Like done. Ajay दादा, मराठीमध्ये कमेंट करा. अजय दादा हाय. हेमा, हेमा हाय. BS4 दादा, like done, thank you BS4 दादा. BS4 दादा, झालं का तुमचं चहा वगैरे? दादा नाही हो का? यस के दादा नमस्कार. लाईक you हो का? नमस्कार नमस्कार दादा. हो, झालं चहा. तुझा झाला का चहा ताई? नाही झाला अजून. रवी दादा, पाऊस नाही पाऊस. रवी दादा, रवी दादा, मराठीमध्ये कमेंट करा रे सगळ्यांनी प्लीज. हॅलो योगेश दादा नमस्कार. तानाजी ओके. हाय बाला. काय करता मॅम? काय करता? काय नाही. कपिल, कपिल झाला. नाही नाही दादा, बोला ना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दीपेश ताई, खूप छान दिसता तुम्ही. धन्यवाद. हेमा, आकाश दादा हाय ताई. हाय आकाश दादा, नमस्कार. ए, नीट कमेंट करा. सिद्धार्थ, कमेंट नीट कर. अजय, हे करा, मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी प्लीज. आईला नेऊन पाज तुझ्या दूध. काय आई आमची नेमके चहा घेऊ आली हो का? अनु, अरुण हाय. आपण खूप सुंदर आहात. दीदी आप क्या, दीदी आपका ना, क्या नाम है? मेरा नाम मयूरी है. कैसी हो भाभी? अच्छी हो. रितू हाय, नमस्कार. ताई कुठे राहते तू? रत्नागिरीमध्ये आकाश दादा. हाय, नमस्कार. कुठून आहात आपण ताई? रत्नागिरीवरून आहे. हाय, नमस्कार. नमस्कार सगळ्यांना नमस्कार. हाय दीदी. तुझ्या घरी तू दीदीला दीदी म्हणून I love you म्हणतोस. तुझ्या घरी बोल बाबा. दीदी I love you. A, NEET comment करा सगळ्यांनी बरं का. ब्लॉकच करते, मला तर असले लोक नकोच माझ्या लाईव्हला.
कुठून आहात ताई? कुठे राहता ताई? रत्नागिरीमध्ये आकाश दादा. ए म्हाताऱ्या प्रकाश, जानू बिनू तुझ्या घरात ठेव प्रकाश, बरं का? समजलास का? नीट बोल. हाय ताई साहेब. हाय दादा, नमस्कार. हाय दीदी. चिपळूणला नाही आहे मी बाबा. तुला कोणी सांगितलं चिपळूणला आहे म्हणून? तुम्ही कहाँ से हो? रत्नागिरी. नमस्कार ताई, लाईक डन. कुठे राहतात? रत्नागिरीमध्ये. किरण दादा नमस्कार. किरण दादा नमस्कार. जेवली का ताई? हो. हॅलो जे युवराज छत्रपती आहे ताई. ताई, तुमच्याकडे पाऊस आहे का? नाही दादा, मी चिपळूण पण गाव माझं, पण आत्ता दुबईवरून. हो का? बरं झालं. हेमा माली, तुझ्या घरी असंच बोलतो का रे? हां. श्रीराम दीदी, जय श्रीराम. प्रवीण, मराठीमध्ये कमेंट करा. ताई नमस्कार, माझी बायको आहे, तिथे नाव सुनीता आहे तिचे जरा. गाव कुठलं आहे ताई? माझं गाव रत्नागिरी आहे. हां, काय गं मयुरी, कामधंदा नाही का? ना रे बाबा, मला कामधंदा नाही. तू मोठा कामधंदा झाला आहेस. तू कशाला आलायस लाईव्हवरती माझ्या? कशाला आलायस? धंद्याचा आहेस तू. धंदाच कर की जाऊन तिकडं. बरं काय? हॅलो. काही लोक ताई वाईट कमेंट कर आहे. करू दे. मी घाबरत नाही कोणाला. येऊ का? मी वाईट कमेंटवाल्यांना घाबरत नाही बरं का. बायकोने चहा नेला नाही दीदी. हो का BS4 दादा? या, मी देते. तुमची बहीण आहे की BS4 दादा, नका टेन्शन घेऊ. BS4 दादा, नका टेन्शन घेऊ. एवढं काय टेन्शन नाही घ्यायचं. हाय ताई, नमस्कार. नमस्कार निलेश दादा, नमस्कार. हाय भाभी जी, कैसे हो? हाय भाभी जी, कैसे हो आप? अच्छू हॅलो ताई, मी पण केले आहे. हो दादा, हो, नक्कीच. हाय, नमस्कार. Like done. Thank you राजदादा. झाला का चहा वगैरे? राजदादा, BS दादा, निलेश दादा, कमेंट करा प्लीज. अशा वेळेस तुमच्या कमेंटची गरज जास्त आहे बरं का. मी तर घाबरत नाही वाईट कमेंटवाल्यांना, पण निलेश दादा, तुमच्यासारख्या तुमच्या कमेंटची गरज जास्त आहे. ताई, ताई जय श्रीराम. बोला बोला दादा. ताई, ती सीमाची फेक ID मला खूप त्रास देत आहे पर्सनल हॉटमध्ये. हो का? कसं काय? कहाँ से हो आप? रत्नागिरी. काय बोलते ती निलेश दादा? भाभीजी आपका. बोला सगळ्यांनी, मला पण सपोर्ट करा. ओके पवार. मयुरी ताई बोला. हो, झाले चहा पाणी. चहा आणि तुझं? माझं नाही झालं अजून. भाभीजी हम तो UP सुलतान लखन. हो का? नमस्कार नमस्कार. अरे बाळानो, सगळ्यांनी मराठीत कमेंट करा रे. करण, चहा झाला का? नाही अजून. महेशची पण ID. हो का? कुठे होती? कुठे गेला होता तुम्ही? महेश आणि सीमा मला त्रास द्यायला गेली. कुठे होतात? हाय जान. हो का हेमा, तुझी जान तिकडं ठेव ग, इथे नको आणून. तुझ्या जानला मी फाडून टाकेन, समजलं का? ही UP Bihar नाही आहे सीमा हेमा, बरं का? तुझ्या UP बिहारमध्ये ठेव रे, ही महाराष्ट्रामधून लाईव्ह आहे रे बाळा, बरं का? हाय जान, तुझ्या घरी जान ठेव. तुझी जान एकदाच काढली ना तर तुझ्या जानच राहणार नाही. शुभ रविवार ताईसाहेब, आम्ही बार्शीकर. हो का दादा? मराठी नहीं आता है तो क्या करे, हिंदी में कमेंट करे पड़ेगा. हाँ, करा करा, हिंदी मध्ये आते, हिंदी में कमेंट करो. <laughs> निलेश दादा, कमेंट करा. कोकणची वाघीण आहे. हां पवार दादा, कोकणची वाघीण आहे. निलेश दादा, काय झालं सांगा की. निलेश दादा बोलत पण नाही. मराठीमध्ये कमेंट करा दीपक, मराठीमध्ये कमेंट करा. मी तुम्हाला सगळ्यांना सांगत असते, मराठीमध्ये कमेंट करा. मी कुठली आहे? मी रत्नागिरीची आहे. हॅलो सूरज. निलेश दादा असं करताना कमेंट करताना हे करत नाही. BS4 दादा असताना कमेंट करत जा. BS4 दादा हजर असताना BS4 comment करत जा. किरण दादा, BS4 दादा, अक्षय दादा. काय झाले ताई? काय नाही, बोला ना दादा. संभो काय करतोय? संभो आहे. मला सांगा निलेश दादा, तुम्हाला काय म्हणली सीमाची आणि हिंदू महेशची ID? हाय दीदी, हाय. कल्पनाताई, झालं का चहा वगैरे? इथे पोरं पोरं गावी सुद्धा आमच्या नादाला लागणार दोन वेळा विचार करतात. कोकण हा ना, मग काय. हाय मयुरी ताई, झालं का चहा? नाही दादा अजून. ताई जय सेवालाल बोला पल्लवी. हो, जय सेवालाल.
तुझ्या आईची, बरं का? कोण आहे तो? नितीन, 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 तुझ्या आईची, बरं का? तुझ्या आईची समजून जा. काय पुढचं नाही बोलत. तुझ्या आईची. हो दीदी, ओके. खूप <laughs> खूपच दीदी. हा ना. हाय दीदी, हाय दादा, नमस्कार. मंगेश दादा नमस्कार. रत्नागिरी खूप मोठे शहर आहे का? हो, रत्नागिरी खूप मोठे शहर आहे. आता आत्ता ये पंढरपूरवरून बोलतोय बापू गवली बस. हो का? आई बहीण म्हणून शिव्या देत होती आणि धमकी पण देत होती. हो का? काय धमकी देत होती? तुझ्या नितीन, तुम्ही कुणी कमेंट केला आणि तुझ्या जाऊ दे आता, तू समजून जा. <laughs> नितीन, तुझ्या रे, तुझ्याच. Same to you Nitin, same to you. नमस्कार ताई, नमस्कार. देवयानी ताईच्या लाईव्हवर भेटलो होतो का? देवयानी ताईच्या लाईव्हवर नाही. हो का? देवयानी ताईच्या नाही, आरती ताईच्या का? नमस्कार, नमस्कार दादा. च्या कोण तुम्हाला धन्यवाद देतो की श्री राधे राधे आशीर्वाद सदा बना रहे, सदा मुस्कुराते रहो, खुश रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसते रहो, ज़्यादा बोलते रहो, हे हम हमारे आशीर्वाद. हो का? नमस्कार, नमस्कार. हा नितीन खूप उडतोय. हा ना नितीन, त्याला कापून टाका बाई त्याचा. <laughs> त्याला लय उडतंय. मेरे को मराठी सीखो ना भाभी. ताई का मराठीमध्ये कमेंट करा. राधा कुठं गेली? राधा कुठे गेली काय माहीत नाही. मराठी में समझ नहीं आती है. मंगेश जी, मी पण रत्नागिरीचे आहे, मला पण सबस्क्राईब करा. हिंदी में भी बोलो करो. हाँ, हिंदी में भी बात करती हूँ, बोलो. आप कहाँ से हो? मैं रत्नागिरी से हूँ. कोणाला कापून टाका? त्या नितीनचं कापून टाकायचंय. <laughs> लय उडतंय. <laughs> ताई जय भीम, जय भीम, जय भीम. सतीश दादा जय भीम. रात्री लाईव्ह किती वाजता? माहिती आहे की आपल्या निलेश दादा तुम्हाला? कोकण कन्या बोला ना दादा. काय उडतंय त्याचं? उडतंय कुत्र्याचं माहिती आहे का? आणि त्याच्या आईचा तो समजून जातोय काय ते, बरं का? नितीनच्या. जो कोणी घाण कमेंट करेल त्याला कोल्हापुरी पायतान. हा ना, त्याला कोल्हापुरी पायतान तोंड फोडते बघ. त्याच्यात दम असा तरी पुढे ये रे नित्या फित्या फित्या ए फिताड्या, सगळ्यांना फितवतोस का रे फिताड्या कुत्र्या. कोंबडा कोंबडा कोंबडा, आज संडे कोंबडा. नमस्कार नमस्कार. जय भीम ताई, जय भीम. मी रात्री लाईव्हला येणार नाही. असलं बोलू नका. कालची मॅच होती, आज काहीतरी नाटक सांगू नका निलेश दादा, नाही तर मी तुम्हाला ब्लॉक करेन. नितीनला ब्लॉक का नाही करत? त्याला उडू दे ताई, किती उडतोय तेवढा. त्याला उडला उडला ना की शांत बसेल तो. त्याचा उडला ना, उडून उडून शांत बसला ना की तो शांत बसेल. त्याचं कापूनच टाक बघा. हो, भेटायला पाहिजे, कापूनच टाकेल. शी, किती घाण वाटेल बाई. सतीश दादा शी. नितीन नीट बोलावे. कोकणी बायकांचं पूर्ण नितीन हा ना, त्याला कुठं माहिती आहे? समोर येऊ दे की त्या फित्याला, फिताड्याला, कुत्र्याला, भाईताड कुठला. ताई आपण कशा अशा कमेंटची तक्रार करा. विजय दादा बोला ना. लाईक ओके कपिल दादा, झालं का चहा वगैरे? ताई जय बोला ना दादा, नमस्ते. मी आज बाहेर जाणार आहे. खोटं बोलू नका निलेश दादा, तुम्ही दररोज दररोज नाटक सांगू नका मला. जय शिवराय, जय भीमताई. असू दे, काय होत नाही. निलेश दादा, काय मूर्ख लोक आहेत राव. हा ना विजय, <laughs> काय मूर्ख लोक आहेत ते, मूर्खच आहेत रे. पिताड कुठले, भैताड, हरामखोर कुठले. त्यांना अक्कल नाही रे विजय दादा, त्याला अक्कल नाही, त्याला त्याची अक्कल गुडघ्यात आहे रे. त्याच्या आईबापाचं बघतो ना म्हणून तो येऊन लाईव्ह बोलतो तो नित्या, माहिती आहे का तुम्हाला? नितीन शिंदे तुला नीट बोलतो. नितीन, तुझ्या शाळेत शिव्या शिकवला आहे त्या शाळेत मी मास्तर आहे. <laughs> शुगर असल्याने मी दिवसातून किती एकदा चहा पितो. हो का? बरं बरं कपिल दादा, शुगर असल्यामुळे चहा नाही घेतला तरी चालेल कपिल दादा. शुगरची चहा पण भेटते बरं का कपिल दादा, शुगरची पण चहा भेटते. ताईच जाऊ दे आता. हो नाही, नितीनला ब्लॉक कर. नमस्कार बहिणी साहेब, नमस्कार. तानाजी दादा नमस्कार. मी येऊ का बे? <laughs> जा जा, लयच नखरे करायला लागलेत कुत्रे. हाय गणेश दादा, नमस्कार.
Vinod, hi Mayuri madam, hi. Green tea घेतली? ग्रीन टी, हां, ग्रीन टी. आम्ही पण ग्रीन टीच घेतो बघा. कपिल दादा, आमची हिरकणी कडा चढली, तू फक्त बोट दाखव नितीन. <laughs> चहा बिस्किट खारी. हा हो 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 हो. आता दिवसभर पाऊस नव्हता, आता पावसाची सुरुवात होणार बाबा. ताई, आताची डिलीट केलेली कमेंट वाचली का? किती घाण. वाचली बाबा, म्हणून डिलीट केली त्याला. गुलाबी झालं म्हणून. हो, तुला तेवढंच काम आहे. आई मी कुठून नाही काय माहीत या साल्याना. हा ना, आईने कुठून काढलंय काय माहीत या साल्याना. नितीनला म्हणा, दम असेल तर समोर ये. येऊ दे की नितीन दादा समोर त्याला. त्याला बघा ना कसं कोकणी हिंगा पाचते त्याला कुत्र्याला. तो परत अरे परत नादालाच लागणार नाही माझ्या कोण असलंय. हा, याच फक्त तुम्ही समोर. नाही एकाला पाणी पाजलं तर बघा फक्त. कदम नितीन कडेच बोट कर. तुमचा चेहरा कुठेतरी मी ऐकला आहे. ऐकला आहे? कुठे ऐकला आहे? अशी चेहऱ्याची किती माणसं असतात. गणेश, पिल्लू कुठे दिसत नाही आज? पिल्लू आहे, झोपली आहे. पिल्लूला फटके दिलेत मी आज. खुश आहे मॅडम. हो, खुशच असते विनोद. ओली हाय. जय भीम, जय भीम. कोणचं गाव आहे ताई तुमचं? माझं गाव रत्नागिरी आहे. सांगा, भीम कुणासाठी लढला? भीम सगळ्यांसाठी लढला. भल्या भल्या सैनिकांशी भिडला. सांगा भीम कोणासाठी लढला? भल्या भल्या पंडितांशी भिडला. हॅलो ताई, हॅलो, बोला. एक कट्टर शिवसैनिक आहे. हो ना. नितीन नालायक, नितीनलाच बोलतोय. ए ताई, हा भाऊ असल्यावर तुझी काय काय गरज नाही. हां गुलाब. ए तुझ्या आई बहिणीला बसव की टेजवरती. ए कुत्र्या. जय आदिवासी, जय आदिवासी. प्रवीण दादा, मी पण रामपूर दुसरं मध्ये राहायला आहे. भल्या भल्या पंडितांशी भिडला. हा ना. सांगा भीम कुणासाठी लढला? भल्या भल्या पंडितांशी भिडला. मेरी ताई, चहा पिला का? नाही ना. हाय मयुरी, हाय, बोला.
सांगा भीम कुणासाठी लढला? रत्नागिरीमध्ये. भल्या भल्या पंडिता. विकास दादा येत नाही लाईव्हला. कुठे गेले विकास दादा काय माहिती. ताई जय सेवालाल दुकुल. ओ का, मला दादा म्हणत जाऊ नकोस, मला फक्त दाजी म्हण. <laughs> हो काय दाजी? हो का, दाजी का म्हणू? दादा उलट चांगलं आहे. जय भीम ताई, जय भीम, जय भीम, जय भीम. कोण आपट आहे? <laughs> आपटील संभव आपटते भांडी. <laughs> हाय. यावेळी गणपती बघायला या लालबागला. हो का, बरं बरं. फक्त पंकज दाजी, दाजी हो का, पंकज दाजी, पंकज दादा म्हणायचं. हाय आरतीताई, हाय आरतीताई, हाय. <laughs> आलीस का मयुरीताई? कशा आहे? मस्त मजेत. वाईट कमेंटवाल्यांची हजामत करते मी. <laughs> आरतीताई, वाईट कमेंटवाल्यांची हजामत. नाही दीदी. मयुरी नाही, फक्त पंकज दाजी नाही, फक्त दादा. पंकज दाजी तरी कशाला, दाजी तरी कशाला. साक्षी जाधव हाय, नमस्कार. अमित दादा हाय. मी का ब्लॉक करत नाही माहिती आहे का? काही लोकांना असं वाटतं सुधारतील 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 म्हणून. बघेन बघेन, नाही सुधारले की ब्लॉक करायचं. सोडायचं नाही त्यांना वाईट कमेंटवाल्यांना. हां, वाईट कमेंटवाल्यांना नाही सोडत मी. मी माहिती आहे ना. नाही फक्त पंकज दाजी. ताई जय सेवालाल. जॉब करता नाही? नाही, जॉब करत नाही. फक्त पंकज दाजी, ऑनली ऑन दादा, पंकज दादा. आरतीताई नमस्कार. सांगा भीम कुणासाठी लढला? आरतीताई, भल्या भल्या पंडितांशी भिडला. कल्पेश दादा नमस्कार. रील छान बनवलं पण कॉपी पेस्ट होत आहे. स्वतःच्या आवाजात बनवा आवाज. आम्ही शुद्ध शाकाहारी आहोत, वाईट कमी करत नाही. फक्त पंकज. हे करून काही मिळत नाही.
हाय, नमस्कार. नमस्कार. फेक फेक बापचे अवलाद आहे म्हणून फेक ID वापर करत असतात. हा ना, बरोबर बोलला BH core दादा, you R right. Fake बापाची फेक अवलाद आहे म्हणून असे कमेंट करतात. जय भीम. नमस्कार ताई. नमस्कार संजय दादा. ताई, जय सेवालाल. दू फुल दादापेक्षा दाजी वर जास्त अधिकार असतो असं मी ऐकले होतं. हो का? ते काय आपल्याला माहीत नाही. आम्ही शुद्ध शाकाहारी आहेत, नॉनव्हेज करत नाही, फक्त पंकज दाजी. पंकज दाजी नाही बाबा, मी पंकजच बोलन जा. दाजी पण नको, दादा पण नको आणि पादा पण नको, जा गेलास तिकडं. मयुरीताई, कुत्रे असतात त्यांचे शेपूट वाकडेच असते, कितीही सरळ करण्याचा प्रयत्न केला तरी सरळ होत नाही. बरोबर आहे ताई. जय दादा, आपण कमेंटच करू सारखे. मयुरीताई, व्हिडिओ खूप छान असतात. धन्यवाद दादा, धन्यवाद आरतीताई, धन्यवाद. राधिका, राधिका हाय, राधिका हाय हाय. आली का? मी आज बघत होते. हो का? हो का? ते एकटाच म्हणा पंकजाजी. हो का? मयुरी ताई, तुझा स्वभाव पण माझ्या मनी आहे, माझ्या मनी आहे. हो का? बंद कर. हो का? बंद करू का तुला? तू सांगून मी बंद करणार? अरे हाट, असल्या कुत्र्यांना मी घाबरत नाही. ताई, पाऊस आहे का? उमेश दादा, नाही पाऊस. कर कर तोंडावर बोलून मोकळं होत, मनात काही नाही ठेव. मग तशीच आहे मी. आता आज पण बोलले फेक आहे म्हणून. कोण बोलला फेक आहे म्हणून? तू स्वतःच्या अंगावर ओढून घेऊ नकोस बरं का. कोण पण बोलला नाहीये. आदित्य यवतमाळ. आरती, तुझी लाईव्ह 24 तास असत, आज नाही का ऑनलाईन? हाय, नमस्कार. सागर दादा आलात का? सागर दादा हाय. तर मी ह्या राधिकाला ब्लॉक करू दे नालायकीला. चल, लय नखरे करते. कोण बोलला नाही फेक आहे म्हणून तरी आली आणि उठते तिथं येऊन. <laughs> काय झालं राजदादा ऐकायला? तुझं सबस्क्राईब ठेव तुझ्या घरात पंकज. तुझ्या एका आणि दोन सबस्क्राईबची मला गरज नाही, समजलंस का? जा बाबा, गेला तर चल, तुला इथनं आज जोडून जा, नाही तुला ब्लॉक करेन मी. मयूरताई, आज व्हिडिओ तुमची दिसली नाही कुठे? व्हिडिओ केलेत कपिल दादा, जावा ना, बघा ना व्हिडिओ चॅनलवर. चॅनलवर जाऊन व्हिडिओ बघा ना कपिल दादा, व्हिडिओ केले आहेत मी. समोर झालं का नाही मग?
पाऊस यायला लागला बघ, आपल्याला जायचं आणि. हसू का नको? हसा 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 हसा. रोहित हाय. नितीनला ओढत होता, नितीनला ब्लॉक केलं. ती राधिका कोण होती राधिका काय माहिती? मला म्हणते मी आता पण मला फेक म्हणलीस, तिचं नाव पण काढलं नाही. फेक आली आणि फेकच म्हणली. म्हणजे फेकच आहेस की तू आता. आता तू तुला खरंच म्हणणार फेक आहेस म्हणून. राधिका, तू फेकच आहेस, समजलीस का? फेकच आहेस. तुला काल परवा पण म्हटलं नव्हतं फेक मी आणि आज पण फेक नव्हतं म्हटलं, तरी म्हणते फेक बोललीस तू. कुत्री कुठली फेक आयडीने येते. दम असेल तर एका बापाची असेल तर एका ओरिजिनल आयडीने ये की. मयुरी छान बोलते तू. अगं नालायक कुत्री, नीट वाच कमेंट मग बोला. सांगा भीम कुणासाठी लढला? नालायक कोण आहे दिसतीस की किती नालायक आहेस ते. कोणाची पण फेक आयडी घेऊन येते इथं बोलायला. चल चल, झाला असला पटकन चल. मला फोन कर दे तो उचल.
कोणाला?